निफाड मतदारसंघात महायुती सरकारच्या माध्यमातून दिलीपराव बनकर यांनी सोळाशे कोटींची कामं खेचून आणत विकासाची चुणूक दाखवली. पिंपळगाव शहरातील अंबिकानगर परिसरामध्ये दिलीपराव बनकर यांच्या प्रयत्नामधून एच एलच्या सी आर एस फंडामधून मंजूर शाळेचं काम प्रगतीपथावर आहे. जलजीवन मिशन योजनेमुळे अंबिकानगरसह महादेववाडीतील पाणी प्रश्न सुटणार असल्यानं यापुढील काळात निफाड तालुक्यासह पिंपळगाव शहरात विकास पर्व निरंतर ठेवण्यासाठी पिंपळगावकरांनी गावचा आमदार म्हणून दिलीपराव बनकर यांना निवडून द्या, असं आवाहन सुरेश खोडे यांनी केलं. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या प्रचारार्थ पिंपळगाव शहरातील अंबिकानगर महादेववाडी परिसरात आयोजित चौक सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर बाळासाहेब बनकर, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, दिलीप दीपक मोरे, पुंडलिक गायकवाड, दीपक मोरे, सुरेश गायकवाड आदींसह अंबिकानगर महादेववाडी येथील स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आपल्या गरीब लोकांचा होतो. त्यामुळे आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की तो आपल्या गरिबांचा विचार करतो, आपल्याला काम देतो. ट्रान्सपोर्ट असेल, मार्केट कमिटी असेल, असं काही उद्योग त्यांनी या पिंपळगावमध्ये उभे केले, तर अशा माणसाला आपण निवडून दिलं पाहिजे. आणि सर्वात मोठा महत्वाचा विषय असा आहे की आता येणारे तिथं नगर परिषद आहे, त्या नगर परिषदेमध्ये आपल्या गावचा आमदार जर आला, आपल्या गावचा आमदार होऊन तिथं पोचल्यानंतर जी काही योजना असते, त्या काही निधी असते, ती खूप मोठ्या प्रमाणात येते. एक साधी गोष्ट आहे, आपलं पिंपळगाव ग्रामपंचायत आहे.
त्यापेक्षा पण चांगल्या पद्धतीने दिलीपराव त्या ठिकाणी शाळा या ठिकाणी होईल. तुम्ही सर्व जोडी लावूया. या ठिकाणी आपण बोलत असताना का या गोष्टी सर्व आपल्याला माहिती पाहिजे. तर महायुती सरकारने त्या ठिकाणी केलेलं काम हे आपल्याला त्या ठिकाणी माहिती पाहिजे, कारण ही तीन चार निर्णय महिला भगिनींच्या दृष्टिकोनातून माय माऊलींसाठी खूप महत्वाचे घेतले. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी आणली. ती योजना पहिल्यांदा सात वर्षात केली नाही, परंतु आपल्या महिला भगिनींसाठी त्यांना कायमचे पैसे त्यांच्या खात्यात राहण्यासाठी ही योजना आणली. आणि एका महिन्याला पंधराशे रुपये असे बारा महिन्याचे अठरा हजार रुपये होतील. पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये त्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी आलेले आहेत. ज्यांची कोणाचे राहिली असतील फॉर्म भरायची, ते जरी निवडणूक झाल्यानंतर मला सांगा, आपण त्या ठिकाणी फॉर्म ते भरून घेऊ. अशी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली.